शेतकरी मित्र नमस्कार. आज आपण शिरूर तालुक्यातील शिंदोडी या गावचे प्रगतशील ऊस बागायदार, कांदा बागायदार रमेश ओळ साहेब यांच्या प्लॉटवरती आलो आहोत. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ काढण्याच्या मागं उद्दिष्ट असं की या ठिकाणी यांनी गेल्या काही 4 वर्षापासून केरन टेक्नॉलॉजी यूज केल्यामुळं जमीन एक नंबर या ठिकाणी सुपीक झालेली आहे. तर या ठिकाणी जे पाहतो ते एक मागच्या 3-4 पिकांना केरन टेक्नॉलॉजी यूज केल्यामुळं तुम्हाला ही जी माती आहे, आपली ही जमीन आहे, ह्या जमिनीमध्ये तुम्हाला काय बदल वाटले मातीमधली? म्हणजे तुम्ही जो रिझल्ट सांगितला, जे तुम्ही म्हणतो आपण नांगरटीला तुम्हाला वेळ लागायचा, उत्पन्न तर तुमचं वाढलंय, बरोबर आहे का नाही?
हो. हो. हो.
माझी तुम्ही ह्याच्या मागे कोणतं पीक होतं इथं?
याच्या मागे ऊस होता ना.
हा, आता ऊस होता, त्याच्या आधी?
त्याच्या त्याच्या आधी कांदा होता. आणि आता ऊस जाऊन कांदा केला.
कांदा होता. ऊस जाऊन परत कांदा केला. आता कांदा किती निघाला इथं?
कांदा. इथं 700 गोणी निघल्या.
जवळजवळ 700 बॅग ह्या ठिकाणी निघलेला आहे.
हो हो.
बरं, आता मला सांगा, इथं नांगरट केल्यानंतर तुमचा अनुभव काय आला तुमच्या ह्या 3 वर्षातला?
पहिल्या वर्षी ह्याच रानाची नांगर, तोच ट्रॅक्टर, तोच ड्रायव्हर, ते 10.5 तास जात होत ते रान
हा हा हा, 10.5 तास जायचा पूर्वी, म्हणजे केरन टेक्नॉलॉजी यूज करण्याआधी
केरन टेक्नॉलॉजी वापरायच्या अगोदर.
पहिला वर्ष.
पहिल्या वर्षी, बरोबर?
हो. आणि वापरल्याच्या नंतर दुसरं वर्ष तो ड्रायव्हर, तोच ट्रॅक्टर, तेच क्षेत्र, ते 8.5 तास गेलं.
दुसरं वर्ष हा हा, 8.5 तास गेला. आता आणि ह्या वर्षी आता
मग कॅरन टेक्नॉलॉजी वापरीत होतो आपण, ड्रायव्हर तोच, ट्रॅक्टर तोच, क्षेत्र तेच, 6.5 तास गेलं ते.
हा हा,
6 तास.
6.5 तास गेलं.
हो.
गणेश सर, आज तारीख किती आहे?
आणि नांगरट केल्यावर परत रोटर मारा लागायचा.
रोटर मारावा लागायचा.
हा हा,
रोटर मारून ते म्हणावं असं होत नव्हतं.
बर.
मग आता रोटर मारला ते पूर्णपणे पूर्णाच्या पोळीपेक्षा जास्त मऊ झालं.
हो, आणि पहिलं ज्यावेळेस वापरायच्या अगोदर तुम्हाला दोनदा रोटर मारा लागायचा,
म्हणजे
हो.
आता
एकदा मारून ते एका मिनिटात त्याचं सगळं पीठ झालं.
तर तुम्ही पाहू शकता शेतकरी मित्रांनो, हा जे पूर्ण प्लॉट आहे एकदम जबरदस्त अशी या ठिकाणी माती पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो पहा, आता हे पाऊस पडलाय कालच, पण तरी पण जर असं आपण उकरून पाहिलं तर एकदम भुसभुशीत क्षेत्र जबरदस्त या ठिकाणी तयार झाले. आणि विशेषतः पूर्वी 10.5 तास लागायचे, नंतर 8.5 तास लागले, आता 6.5 तासात किती गुंठे क्षेत्र हे?
आणि आता 70 गुंठ.
70 गुंठ्याची नांगरट त्यांना फक्त 6.5 तासात झालेली आहे. म्हणजे जवळ आपले 3.5 तास या ठिकाणी बचत झाली.
हो. हो.
शिवाय उत्पन्नाच्या बाबतीत जर बोललो तुम्हाला तर उत्पन्न पण तुम्ही उत्पन्नाच्या बाबतीत तुम्ही समाधानी आहेत?
हम्म. हो, भरपूर.
ओके. तर शेतकरी मित्रांनो, आपण बऱ्याच वेळा बोलतोय की केरन टेक्नॉलॉजी ज्याच्या दारी तो शेतकरी लय भारी. तर गणेश सर, तुम्ही आता या ठिकाणी हा जे अनुभव दिलेला आहे, तर शेतकऱ्यांचा जे काय अनुभव तुम्ही मातीबद्दल दिलेला आहे ठिकाणी, तर केरन टेक्नॉलॉजीबद्दल जे बोललं जातं की जमीन ताकदीची तर पीक ताकदीचं.
ताकदीचं. हो.
तर हा अनुभव ओ साहेबांचा तुम्ही या ठिकाणी ऐकला, तर तुम्हाला तुमचं काय त्याबद्दल प्रतिक्रिया?
निश्चितच आपण ज्यावेळेस सुरुवातीला टेक्नॉलॉजी दिली त्याच्या अगोदर त्यांचं 70 गुंठ्या म्हणजे हे 70 गुंठ क्षेत्र आहे ते 140 टन ॲव्हरेज जायचं ऊसाचं. तेच आपण टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर तेवढ्याच दिवसामध्ये तेवढ्याच क्षेत्रामध्ये 216 टनापर ॲव्हरेज निघालं.
इथं ऊसाचं.
हा, आणि ह्या ऊसाच्या क्षेत्रामध्ये परत कांदा केला तर कांद्याचं 70 गुंठ्यामध्ये त्यांची 700 पिशवी कांदा निघाला.
700 पिशवी कांदा निघाला.
हा, आणि सुरुवातीला त्यांना केरन टेक्नॉलॉजी वापरायच्या अगोदर 10.5 तास जायचे.
10.5 तास नांगरीला जायचे.
हो, पण ऊसाचे पीक घेतल्यानंतर 8.5 तास आणि कांद्याचं पीक घेतल्यानंतर 6.5 तास.
6.5.
हो, म्हणजे
बरोबर साहेब, आता तुमचे जे ट्रॅक्टर धारक आहेत, आता तेच ट्रॅक्टर धारक म्हणलं तर ते काय त्यांच्या चेहऱ्यावरचं काय होतं, म्हणजे ते काय बोलले तुम्हाला?
हो, ते असं म्हणत होते, हे काहीतरी चमत्कार झाला म्हणत होते.
हा हा
अहो म्हणलं इथं तुम्ही ट्रॅक्टरवर बसत नव्हते की पलटी व्हायसारखं व्हायचं, एवढा मोठा ढेकळं निघायचे.
हा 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 हा
आणि गेल्या वर्षी थोडा फरक झाला आणि यंदा असं झालं की माझं एक 5 मिनिट सुद्धा ट्रॅक्टर थांबला नाही, चाक बिंगलं नाही. अशा पद्धतीत मेहनत झाली. नेमकं केलं काय?
आणि 4 तास वाचले. म्हणजे तुमचे वाचले पण त्यांचे नुकसान झाले 4 तास.
हो, आणि त्यांचं नुकसान झालं ना असं.
नाही, कसं आहे, शेतकरी खुश तर सगळे खुश, शेतकरी समाधानी तर अख्खं जग समाधानी. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघायला ट्रान्सफॉर्मिंग लाईफ विथ नेचर, निसर्गाच्या सोबत राहून निसर्गाला कसल्या प्रकारची हानी न पोहोचता एकदम जबरदस्त मातीसाठी केरन टेक्नॉलॉजी काम करत आहे.
ओव्हरऑल आता तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहेत?